श्री क्षेत्र वेरूळ ते अ, लाल महल असा पंचेचाळीस दिवसाचा मराठा जोडो रथयात्रेचं आयोजन, जिजाऊ रथयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रथयात्रेनिमित्त पुरुषोत्तमजी खेडकर आपल्यासोबत आहेत. काय सांगतायत, कशा पद्धतीचं नियोजन आहे बघूया. वेरूळ येथनं लाल महालापर्यंत जिजाऊ रथयात्रेची सुरुवात झालेली आहे. जिजाऊ रथयात्रेमध्ये मराठा जोडो आंदोलनाची संकल्पना पुढे आलेली आहे. आपल्यासोबत खेडकर सर आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धत ही अ, संकल्पना आहे. काय सांगाल?
जय जाऊ. सर्व शिवभक्त, जिजाऊ भक्त आणि सर्व मंडळी, आज स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांची जयंती आहे. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो. जिजाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस अठरा मार्च ते एक मे या कालावधीत या वेरूळ गढीवरून आज त्याची सुरुवात झालेली आहे आणि एक मेला लाल महाल पुणे येथे त्याचा समारोप होईल. मराठा जोडो अभियान यापूर्वी दोन हजार दोन मध्ये अशी रथयात्रा काढली होती. गेल्या दहा बारा वर्षामध्ये मराठा सेवा संघ आणि तेहतीस कक्षासह ज्या विविध चळवळी आहेत, परिवर्तनवादी चळवळी आहेत, वेगवेगळ्या विचाराच्या बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकर विचाराने चालणाऱ्या चळवळी आहेत, यांच्या कामकाजामध्ये शिथिलता आलेली आहे, विस्कळीतपणा आलेला आहे. बऱ्याचशा चळवळी मंद झालेल्या आहेत, बंद झालेल्या आहेत म्हटलं तरी चालेल. आणि अशा चळवळींमध्ये पुन्हा एकदा एक सुसूत्रता आणण्यासाठी पुन्हा एकदा नव्याने पूर्ण जिद्दीने मराठा सेवा संघ, समविचारी परिवर्तनवादी चळवळी, तेहतीस कक्ष हे एक दिलाने उभे राहावेत. काय रुसवे फुगवे असतील, समज गैरसमज असतील ते दूर करावेत आणि एकत्र यावेत. सर्व व्यापक आणि पूर्ण परिपूर्ण आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. मराठा हा शब्द मानव या शब्दाला पर्यायी शब्द आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. रथाच्या एका बाजूला जे चित्र आहे त्यामध्ये वेरूळ लेण्यातील, कैलास लेण्यातील शिवपार्वतीचं शिल्प आहे, तरी कुणबी मराठा हा एक छोटासा गट आणि घटक सध्या बाजूला पडलेला आहे. त्यातल्या त्यात काही कारणाने यांना पुन्हा अजून बाजूला फेकल्या गेल्यासारखं झालेलं आहे. हा समाज तुटलेला आहे. गावगाड्यातला एकेकाळचा हा पूर्णपणे मोठा असलेला, सर्वांचा पोषक असलेला समाज आज हवालदिल झालेला आहे आणि त्याला सर्वजण शत्रू समजायला लागलेले आहेत. या अंगाने तो चोहीकडून तुटलाय अशी एक भावना निर्माण झालेली आहे. युवक बेरोजगारी आणि अन्य कारणाने बहकलेले आहेत. या सर्वांना समजावून सांगून सर्व समाजांसोबत पुन्हा एकदा हा कुणबी मराठा समाज जोडणे आणि आम्ही सर्व एक आहोत या पद्धतीने संदेश देणे यासाठी ही जिजाऊ रथयात्रा आहे. मराठा हा शब्द जोडणारा आहे, तोडणारा नाही. आम्ही सर्व मराठे आहोत. एक होऊया, नेक होऊया, शक्तिवान होऊया आणि बुद्धिमान होऊन पुढे जाऊया हा संकल्प आम्ही घेतलेला आहे. त्या अंगाने पुढे आम्ही चाललो आहोत.
अ, मराठा समाज जर आपण बघितलं, आज अनेक गटातटात असेल, पक्षा पक्षामध्ये विभागलेला आहे, अनेक संघटनेमध्ये विभागलेला आहे, तो एकत्र होईल का?
प्रयत्न करणं नेहमी गरजेचं असतं. हे सगळे एका कुटुंबात सुद्धा चार भाऊ असले तर चार दिशेने तोंड असतात, परंतु ते चालत असतं, थोडंफार तुटत असतं, थोडंफार जोडत राहत असतं. पण सामाजिक अंगाने सध्या सर्व एक आहेत, राजकीय अंगाने कदाचित एकत्र येणार नाही.
अ, आपण आता सध्या चर्चा बघतोय आहे, आपल्या वेरूळ गडीपासूनच चार किलोमीटर अंतरावर औरंगजेबाची कबर आहे, त्यावरनं खूप वाद होतो आहे. नागपूरमधली कालची घटना बघता बहुजन समाजातील तरुण असतील किंवा जे तरुण आहेत ते मोठ्या प्रमाणात विरोधात जात आहेत, याबद्दल काय सांगाल?
औरंगजेब असो, अफजल खान असो, यांच्या कबरी काही आज कोणी बांधलेल्या नाहीत. अफजल खानाची जी काही कबर आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळातच त्याच वेळेस आदेश देऊन बांधलेली होती आणि औरंगजेबाने आपली कबर मृत्यूनंतर त्यांचे मानलेले गुरु जे आपल्या इथे शेख जैनुद्दीन आहेत यांच्याच कबरीच्या आवाज करण्यासाठी किशोर चव्हाण यांनी घेतलेल्या खस्ता सर्वांना माहिती आहे. आजही त्याच्यासाठी कोणी पैसे द्यायला तयार नाही. त्यामुळे सरकारने ह्या ज्या काही स्मारकं आहेत, केवळ पुरुषच नव्हे तर सर्व महिलांची स्मारकं अत्यंत अद्ययावत करावीत, प्रेरणादायी करावी. आणि हे जे कबरी हलवा हा वगैरे वगैरे चाललेला आहे, नुसत्या कबरीचा विषय नाही, मग त्यांनी बांधलेल्या मोठमोठ्या इमारतींचं त्यांचं काय करायचंय हा सगळा विषय आहे. हा विषय वादाचा बाजूला सारून तिथे फक्त.